हॅलो विद्यार्थ्यांनो, आज पाहणार आहोत आपण वचन. वचनमध्ये एक वचन आणि अनेक वचन असे दोन प्रकार आहेत. तर एक वचन म्हणजे काय, तर नामाचे रूप जेव्हा एका वस्तूचा बोध करून देते तेव्हा तिथे एक वचन असते. उदाहरणार्थ एक चूक, एक वही इत्यादी. अनेक वचन नामाचे रूप जेव्हा अनेक वस्तूंचा बोध करून देते तेव्हा तेथे अनेक वचन असते. उदाहरणार्थ अनेक केळी, अनेक खुर्च्या. तर इथे पहा, देव कोण म्हणजे काही नामा काय असतात तर त्यांचे एकवचन आणि अनेकवचन कसं असतं बघा, सेम असतं. पहा, कोणत्याही नामाचे मूळ रूप हे त्याचे एकवचन असते. नामाची अनेक रू अनेक वचन रूपे ही केवळ सामान्य नामाची होतात. विशेष नाम किंवा भाववाचक नामाचे अनेक वचन होत नाही. म्हणजेच विशेष नाम किंवा भाववाचक नामाचं अनेक वचन होत नाही. अनेक वचनी रूप बनवताना काही नामांना प्रत्यय लागतात तर काही एकवचनासारखीच राहतात. प्रत्यय लागणे किंवा एकवचनी रूपे अनेक वचनात तसेच राहणे हे नामाचे लिंग व त्याच्या शेवटच्या अक्षरातील सोयी यावर अवलंबून असते. तर इथे पहा, देव देव म्हणजे एकवचनही सेम आणि अनेक वचनही सेम. विद्या विद्या, फुल फुले, सभा सभा, गाई गाई, पाखरू पाखरे, कवी कवी, काठी काट्या, मडके मडकी, सोय सोयी, सासू सासवा, पाणी पाणी. तर इथे पहा, एकवचन अनेक वचनांच्या काही जोड्या. तर इथे पहा, अवतार अवतार, आरसा आरसे, हे एकवचन आहे, हे अनेक वचन आहे. हे एकवचन अनेक वचन, एकवचन अनेक वचन, एकवचन अनेक वचन. तर तुम्ही ह्याचा स्क्रीनशॉटही काढून घेऊ शकता आणि राईट करू शकता. अवतार अवतार, आरसा आरसे, उडी उड्या, एक अनेक, कट्टा कट्टे, कचेरी कचेऱ्या, कमान कमानी, कवटी कवट्या, काटा काटे, कादंबरी कादंबऱ्या, काम कामे, किरण किरणे, कुडी कुड्या, खार खारी, खुर्ची खुर्च्या, गाठोडे गाठोडी, गोजिरा गोजिरे, घसा घसे, चप्पल चप्पला. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you for watching.